माजी वस्त्र उद्योग मंत्री आमदार प्रकाश कल्लाप्पा आण्णा आवाडे व डॉ राहुल आवाडे यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. हे कौतुक म्हणजेच आपल्या कार्याची पोचपावती. माजी मंत्री आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांच्या पाठपुराव्याला यश. प्रकाश आवाडे आपण आमदार झाल्यापासून इचलकरंजी मतदारसंघातील जनतेला हिताचे कार्य करण्यासाठी वारंवार धडपडतात. त्या कार्याचा पाठपुरावा करत आहात. मग ते इचलकरंजी शहर असो की मतदारसंघातील सर्व ग्रामीण भाग असो, याची काळजी घेत आहेत, यात शंकाच नाही. तसेच मतदारसंघातील जास्तीत जास्त यंत्रमाग मालक, कामगार यांच्या हिताचे सुद्धा कार्य करण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. आपण आवाडे परिवार सुरुवातीपासून, मग ते माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, प्रकाश आवाडे, किशोरीताई आवाडे किंवा राहुल आवाडे, रश्मिताई आवाडे, आपण प्रत्येकजण प्रत्येक सामाजिक क्षेत्रात अग्रेसर राहून मनसोक्तपणे काम करत आहात. याचीच ही पोचपावती म्हणावी लागेल. या सर्वच आवाडे परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही असेच सामाजिक, राजकीय, गोरगरीब, दीनदुबळासाठी आणि सर्वच धर्मियांसोबत घेऊन हे कार्य करत जावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य, शिरोळ तालुका अध्यक्ष इक्बाल मौला इनामदार आणि रोशन महाराष्ट्र न्यूज चॅनल कार्याध्यक्ष सौ नेत्रदीपा पाटील आणि परिवार.